हे झालं. आमचे मित्रांचे मित्र अमोलभैया कतवळ, सव्वीस तारखेला मी लँड झालो हैदराबादवरून. माझं नाव आहे, माझं नाव आहे, माझं माझ्या मित्रांना, माझे जे क्रिकेटर युनियनचे मित्र आहेत, तुझ्या माझं दसरा हॉटेल आहे, तुझ्या हॉटेलला हे आहे म्हणे, व्हिडिओ आहे तिथं लय आहे, आता घालणार घाल बाबा, काय आलं, काय दिलं तू दे. पण त्याच दिवशी संध्याकाळी नॅचरल आईस्क्रीम सोलापूर येथे तू पिटू गंगणे, प्रवीण कदम काय करत होता याचं उत्तर पण तू पत्रकारांना द्यायचंय. तू तिथं जाऊन बोंबलतो पिटू गंगणे जाऊन, हिथं आईस्क्रीम खातो का? आणि बिल पण तू देतो. आणि तो पत्रकार रोमा हॉटेलमध्ये पिटू गंगणेला दहा पंधरा दिवसापूर्वी भेटतो. कशासाठी भेटला रे? मॅनेज व्हायचं होतं का तुला? आणि इकडं गावाचं आमचं नाव बदनाम करायचं होतं का? असो, परवाच्या दिवशी हायवेवर मा माननीय ओमदादाने पत्रकार परिषद घेतली. त्यात राणादादावरती, पिट्टू गंगणे यांच्यावरती ॲलिगेशन केले. इतिहास तर माहिती आहे का म्हणा? रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन, मंदिरात नाही, रायरेश्वरावर शपथ घेतली. रायरेश्वर कोण आहे माहित आहे का? ओमा, रायरेश्वर कोण आहे? अरे महादेवाचं नाव रायरेश्वर आहे. त्या मंदिरात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी शपथ घेतली आहे आणि आपली करगुळी कापून अभिषेक घातला आणि मला आज मी इथून बाहेर घेणार, त्यात स्वराज्य निर्माण करणार. आणि पहिला कोंढाणा किल्ला त्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी जिंकला. हे हा इतिहास आहे. रायरेश्वर म्हणजे कसला रायरेश्वर? अरे तुला इतिहास माहित नाही, भूगोल माहित नाही, महाराष्ट्राचं काही माहित नाही, तू तिथं बोंबलतो, इथं मग तुम्ही खासदार आहे. ऍक्सिडेंटली उगं हुर्रे म्हणून खासदार झाला. इथून पुढं ओमा तू आणि मी, मी आणि तू पाहूया. आणि आमच्या राणा दादावर, दादा दादानं सगळं केलं, दादानं सोळाशे सतराशे कोटी आणले. दादाला आस्था आहे, मंदिर संस्थान सुधारला तर पुजाऱ्याची उपजीविका सुधारल, त्यांच्या उत्पन्नात भर पडेल. आणि इथं माणसानं स्टे केला तर दोन दिवस व्यापार वाढेल, म्हणजे सगळ्यांचं कल्याण होईल. एक तर पुजाऱ्याचं एकीकडून होईल, एकीकडून व्यापाऱ्याचं होईल, आणि त्याच्यावर अवलंबून असणाऱ्या तुमच्या आमच्या सारख्यांचं सुद्धा कल्याण होईल. म्हणून दादा एवढं धडपड करतात आणि त्या माणसाला बदनाम करायचं, काही बोलायचं. अरे तुम्हाला शब्द आहेत, कुवत आहे आप-, आपली पायरी, आपली सतरंजी. आपण काय बोलतो, आपल्याला इतिहास माहित का, भूगोल माहित आहे का? आणि एक तर जना, एक तर जना पत्रकार महोदय सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज आले आणि आई भवानीला इथून तुळजापूरला येऊन तलवार दिली म्हणे. करावं प्रूफ. मी बी फासावर चढायला तयार आहे, त्यांनी फासावर उगाच चार कुठले तर पुस्तकं वि-, आणायचे, विकायचे, बघायचे आणि काही उत्तर द्यायचं अजिबात चालणार आहे. जो इतिहास खरा आहे, अहो त्यांना मंदिर कधी, मंदिराची उत्पत्ती कधी झालेली माहित नाही आणि स्वतःला पुजारी. अरे आम्ही लहानपणापासून चड्डीवर बनेलवर हार इकले, दुर्ड्या ऐकल्या, वट्या भरल्या, निवद निवद ऐकले, निवद लोकांना बघताना खाऊ घातलं. आमचे कोपटे होते घर, बिल्डिंग बिल्डिंग नव्हत्या. आम्ही यात्रा गेले मंदिरात. सांगा कुठल्या पुजारी मंडळाचा अध्यक्ष नाही? विपिन गिरी यात्रा कधी बघितलं का तुम्ही? यात्रा करता कोण तर एखादा आल्या असेल ना यात्रा की पूजेची ओटी भरली असेल. अहो ह्या माणसानं पंधरा पंधरा वर्ष ओट्या भरल्या, माणसं जीव घातलीत, आई बाप तीन भावंड सगळ्यांनी यात्रा केली. तुम्ही काय सांगता कोणी यात्रा नाही केली? आमच्या इथल्या सगळ्यांनी यात्रा केलेली आहे. कोणी दाखवा न यात्रा केलेला आम्हाला. अ तो पुजारी मंडळाचे आदेश कुठं तर बाईट देतात. हे पुजारी आहेत का नाहीत ते कधी त्यांचे धंदे लॉजचे आहेत, हॉटेलचे आहेत, का लावलाय का? आम्हाला लहानपणी बुजुर्ग कोण असतं तर यांनी बघितलं असेल बाबा यात्रा करताना. तुम्ही बघितलंय का? अहो आम्ही यात्रा केली, एकावन्न रुपयाची ओटी आम्ही भरलेली आहे, पस्तीस रुपयाची ओटी भरलेली आहे, अकरा रुपयाला नैवेद्य आम्ही केलेला आहे. अहो माणसं घुसू घुसू यात्रा केलेलं. हार विकले वेळ पडली तर दुरड्या विकल्या, खोनं पडलेले चुकून विकले आम्ही. हो ह्यांच्याच दुकानात, त्यांच्या वडिलाच्या तिथं. सत्य आहे का?
सत्य आहे.
तुम्ही आम्हाला काय शिकवतो यात्रा केली का? ज्याच्या त्याच्या नशिबानं माणूस घडत असतो, ज्याच्या त्याच्या कौतुकानं, कर्तृत्वानं, कौशल्यानं, बुद्धीनं आणि नशिबानं. आणि ही सारखं ओमराजे काय हो? कर्म कर्म कर्म.